नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याची भाजी खूप छान आणि मस्त मिळून जाते. ही आमच्या मागच्या शेतातीलच भाजी आहे, एकदम ताजी आणि फ्रेश अशी आहे. ही कोवळ्या पानांची भाजी खूप छान लागते. आता ह्याच्यात आळ्या सापडल्या जातात, मग त्या एकेक आळी निवडण्यापेक्षा ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. त्याच्यामध्ये असं खडे मीठ मिक्स करायचं आणि एक पंधरा मिनटं तरी ही भाजी बाजूला ठेवून द्यायची, जेणेकरून जर आळ्या असतील तर त्या आळ्या संपूर्ण खाली पडतील, खाली जातील, बसून जातील. आता या भाजीसाठी मी मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त घ्या आणि मिक्सरला बारीक पेस्ट वगैरे करून घेऊ नका, असंच खलबत्त्यात ठेचून घ्या. आपल्याला अशी ओबडधोबडच त्याची पेस्ट हवी आहे. त्याच्यात मी एक चमचा जिरे टाकते, ते सुद्धा ठेचून घ्या. पहा तुम्ही, मी जास्त बारीक अजिबात केलेलं नाही आहे. आता काय करूया, पंधरा मिनटं झालेत साधारण. ही भाजी मी पहा अशा पद्धतीने मी झटकते, त्या पद्धतीने झटकून घ्या, म्हणजे तुमची जर आळ्या असतील तर त्या खाली पडून जातील. आता मी एकदम फ्रेश भाजी घेतल्यामुळे माझ्या भाजीमध्ये एकसुद्धा आळी निघाली नाही, नाहीतर बऱ्याच वेळा तुम्ही बाजारातून आणलं तर त्याच्यात आळ्या नक्की निघतात. तेव्हा ही पद्धत ट्रिक नक्की तुम्ही फॉलो करा. आता भाजी धुवून वगैरे घेते मी स्वच्छ, पूर्वीच्या बायका धुवून घेत नसत. ठीक आहे, आता काय करायचं आहे, कढई ठेवली आहे मी गॅसवर आणि भरपूर तेल टाकलेलं आहे. ही भाजीसुद्धा आपली धुवून झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे वाटण जे आहे, जो आपला खरडा आहे तो टाकून घेऊया. या खरड्याला जास्त काही परतू नका, आपल्याला भाजी अशी झणझणीत लागली पाहिजे, त्यामुळे जास्त वेळ त्याला परतून घेऊ नका. आता ही भाजी टाकून घ्या. आता एक लक्षात ठेवा, आत्ता भाजीची क्वांटिटी खूप आहे, त्यामुळं तुम्ही आत्ता लगेच मीठ टाकायची काही घाई करू नका. थोडंसं त्याला एक वाफ येऊ देऊया आपण, चांगलं मिक्स करून गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ येऊन दे देऊया, म्हणजे आपल्याला मीठ किती टाकायचं ह्याचं अंदाज येईल. आता ही भाजी थोडी मोठी आहे, तर तुम्ही काय करा, जर चिरून घेतली तरीसुद्धा चालेल आणि नाही चिरली तरी काहीच हरकत नाही. पहा आता भाजीची क्वांटिटी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे बरोबर योग्य प्रकारे त्याच्या त्याला मीठ लागेलसुद्धा आणि अंदाजसुद्धा व्यवस्थित येईल. आता हे छान मिक्स करून पुन्हा आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. ह्या भाजीला शिजायला पंधरा ते वीस मिनटं तरी लागून जातात. त्याला पाणी सुटेल, पाणी सुटल्यावर सुद्धा तुम्ही ही भाजी छान पाणी आटेपर्यंत शिजवून घ्या. खूपच छान भाजी लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर मोस्टली तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप अप्रतिम चव येते. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा बरेच जण घालतात, तो सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, पण मला ही अशीच आवडते. आता आपली भाजी एकदम रेडी आहे. मी आता ती सर्व करते. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.